देवेंद्र फडणवीस सरकार म्हणजे आकाशवाणी केंद्र, आमदार बच्चू कडू यांनी सोलापुरातल्या प्रहार संघटनेच्या बैठकीत अशी टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस सरकार म्हणजे आकाशवाणी केंद्र असल्याची टीका अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांनी केली आहे. जलयुक्त शिवारमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून या कामासाठी शेतकऱ्यांना जितकं दिलंय त्याच्या चौपट शेतकऱ्यांना लुटल्याचंही कडू यांनी म्हटलं आहे. सोलापुरात प्रहार संघटनेच्या बैठकीसाठी ते आले होते. त्यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या मागे कुणी नाही म्हणून भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांना साला म्हटल्याचं सांगत ते दिसतील तिथे चोपणार असल्याचा इशारा आमदार कडू यांनी दिलाय.
आम्ही बाहेर काढल्या. एक तर शेतकऱ्याचा कट्टरवाद, आम्ही सगळ्या धर्माचा कट्टरवाद पाहिला, पण माझ्या शेतकऱ्याचा कट्टरवाद निर्माण झाला पाहिजे. दानवेसारखा माणूस साले म्हणून जर जात असेल तर त्याला चोपलं पाहिजे आणि भेटला तर चोपणारच आम्ही, त्याच्यात काही दुमत नाही आहे, त्याला आम्ही चोपणारच आहोत. आणि त्यांना आम्ही दानवेला सांगतोय, तू एखाद्या जातीबद्दल बोलून पाय ना, असं एखाद्या धर्माबद्दल तू साले म्हणून पाय, घरं पेटवली असती. पण शेतकरी आहे ना, त्याची जात नाही, धर्म नाही, त्याच्या बाजूने कोणी उभा नाही आहे म्हणून असं बोलण्याची जर कोणी हिंमत करत असेल तर आता ते आम्ही सहन करणार नाही. आम्ही आसूड यात्रेच्या माध्यमातून ह्या घोषणा मुख्यतः बाहेर काढल्या. एकतर शेतकरी कट्टरवाद इथं निर्माण करायचा आहे आणि गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हम मुसलमान है, गर्व से कहो कोणी म्हणतं दलित आहे, आम्ही म्हणतोय गर्व से कहो हम किसान है, इस देश की शान है.
त्याचबरोबर राज्यात मोठ्या प्रमाणात तूर खरेदीमध्ये घोटाळा झाल्याचं समोर आलेलं असताना त्यात मंत्री अर्जुन खोतकर यांचंही नाव समोर आलंय. त्यावर बोलताना शिवभक्ती दाखवत अफजलखानासारखी कृती योग्य नसल्याचं सांगितलंय. खोतकर जर खरेच छत्रपतींना मानणारे असतील तर त्यांनी राजीनामा द्यावा असं कडू यांनी म्हटलंय. निवडणुकीआधी यवतमाळ येथे झालेल्या चाय पे चर्चामध्ये पंतप्रधान मोदी यांनी स्वामीनाथन आयोग लागू करणार असल्याचं सांगितलं होतं, मात्र त्यावर ते आता बोलत नाहीत. त्यामुळे त्यांचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा उभा करणार असल्याची मिस्किल टीका कडू यांनी केली आहे.
सिलेंडर नव्हते का? त्याच्यापेक्षा जास्त आकडा आम्ही पाहतोय वीस ते पंचवीस कोटीचं तिकडे आहे, पण ते दोन कोटी वाटल्याची न्यूज होते जाहिरात. आम्ही पाहतो का जो भपकेपणा आहे ना, म्हणून स्वामीनाथन आयोगाबद्दल मोदी मोदीजी बोलत नाही. आम्ही म्हटलं होतं यवतमाळच्या सभेमध्ये, जिथं त्यांनी स्वामीनाथन आयोगाबद्दल चहाच्या चहा पे पार्टीवर म्हटलं होतं का मी आमची सत्ता आल्यानंतर स्वामीनाथन आयोग लागू करू, पन्नास टक्के नफा धरून भाव काढू. आता मोदीजी फेल झाले या घोषणावर. त्यांनी प्रतिज्ञापत्र लिहून दिलं का आम्ही असं करू शकत नाही, म्हणून त्यांचा मोठा पुतळा, जगातला सगळ्यात मोठा पुतळा आम्ही यवतमाळले मोदीजींचा उभा करणार आहोत. आता तो आडवा उभा करायचा का उभा उभा करायचा ते लोकांना विचारू.